पाहतो की अनुवादाचा सहाव्या अध्यायामध्ये परमेश्वर पृथ्वीवरून त्यांनी खाली बघितलं तर सगळ्या माणसाचं अंतःकरण काय झालेलं आहे? बिघडलेलं आहे. प्रत्येकाचं अंतःकरण, त्यांच्या मनामध्ये येणारे सर्व विचार वाईट आणि वाईटच आहेत हे देवाने पाहिलं. आणि बायबल सांगतं की देवाला दुःख झालं, देवाच्या चित्ताला खेद झाला, देवाला खूप दुःख झालं. बघा, देवाला सुद्धा दुःख होतं, देवाला सुद्धा आनंद होतो. Praise Lord. तर या ठिकाणी सहाव्या अध्यायामध्ये 5 वचनामध्ये पाहतो की पृथ्वीवर मानवाची दुष्टाई फार आहे, त्याच्या मनातील येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ एकसारख्या वाईट असतात असे परमेश्वराने पाहिले. म्हणून मानव पृथ्वीवर उत्पन्न केल्याचा परमेश्वराला अनुताप झाला आणि त्याच्या चित्ताला खेद झाला. हालेलुया. त्याला दुःख झालं परमेश्वराला. तेव्हा परमेश्वर म्हणाला, मी उत्पन्न केलेला मानवास भूतलावरून नष्ट करीन, मानव, पशु, रांगणारे प्राणी, आकाशातील पक्षी हे सारे नाहीसे करीन, कारण त्यास उत्पन्न केल्याचा मला दुःख झालेला आहे. हालेलुया. पण त्याच करून परंतु देवाची नजर नोहावर गेली आणि नोहाच्या बाबतीत देवाला आनंद झाला. नोहाकडे पाहून परमेश्वराला आनंद झाला. म्हणा, देवाला आनंद झाला. हालेलुया. सगळ्या मानवाकडे बघितलं तर देवाला दुःख झालं, पण नोहाकडे बघितल्यानंतर देवाला आनंद मिळाला, देवाला खुशी मिळाली. Praise Lord. मग देवाला कसं खुश करू शकतो आपण? नोहासारखं देवावर विश्वास ठेवून. आमेन. कुणावर विश्वास ठेवून? पहिली गोष्ट, देवावर विश्वास ठेवा, शंका घेऊ नका, म्हणजे देव तुमच्यावर संतुष्ट होईल. कारण देवाला संतुष्ट विश्वासावाचून काय आहे? अशक्य आहे. दुसरं, देव सांगेल तेच करा, म्हणजे त्याच्या आज्ञा पालन करा, म्हणजे देव तुमच्यावर संतुष्ट होईल. आणि तिसरं, देवाच्या कामाला कारणे देऊ नका करण्यासाठी, सबब सांगू नका, कारण सांगू नका, देव मग त्यावेळेस प्रसन्न होईल. ज्यावेळेस कारण सांगतो त्यावेळेस देव प्रसन्न होत नाही.